जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव प्रज्ञा सुहास खासनीस. सध्या मी पुणे येथे राहते. माझे वय 58 वर्ष आहे. अनुराधाताईंचे धन्यवाद आधीच देते की या कार्यक्रमामध्ये समर्थांचे मनाचे श्लोक, एक मनाचा श्लोक आपल्याला म्हणता येतो आहे, हा आनंद त्यांच्यामुळे मला मिळाला. माझा श्लोक क्रमांक 60 मी आता म्हणते. मना राम कल्पतरू कामधेनू, निधी सार चिंतामणि काय वानू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता श्रीराम. हा श्लोक मनाला समजवायचा आहे की राम हा कल्पतरू आहे, कामधेनू आहे, निधिसार आहे, चिंतामणी आहे. हे सगळे अर्थ आपल्याला समजतात की निधिसार कुबेराचं भांडार आहे, तो प्रचंड साठा त्याच्याकडे आहे. कामधेनू आहे तो, जे कामधेनू काय करते, जी इच्छा कराल ते आपल्याला प्राप्त करून देते. कल्पतरू आहे, कल्पतरू, तरू म्हणजे झाड, ज्याची कल्पना कराल ते फळ मिळणार. चिंतामणी, जे चिंतन आहे ते प्राप्त होणार, असा तो राम आहे. समर्थ म्हणत आहेत की सगळ्याची सत्ता त्याच्या हातात आहे, सगळ्यावर त्याची सत्ता आहे, तरीही त्याची साम्यता, तो असा आहे असं साम्य दाखवणारी एकही वस्तू नाही आहे. कशी मी दाखवू? हा श्लोक निवडायचा अर्थ म्हणजे चिंतामणी या शब्दानुसार मला जास्ती भावला. चिंतामणी म्हणजे थेऊरच्या गणपतीचं नाव आणि या श्लोकाला गणपतीचं अधिष्ठान आहे असं मला वाटतं. या श्लोकामध्ये राम मनाला सांगताना राम असा आहे हे सांगताना, वेद उपनिषद शिकताना जेव्हा शास्त्रप्रवीण होताना एक गोष्ट लक्षात येते की द्वितीयाची चंद्रकोर दाखवायची आहे. झाडाची फांदी घेतात आणि गुरु बोध करतात. हळूहळू फांदी बाजूला सरते आणि जो बोध शिष्याला प्राप्त होतो तो पूर्णपणे ज्ञान त्याच्या पदरात पडतं. या श्लोकाच्या माध्यमातून अनेक गोष्टी शिकायला मिळत आहेत. हा व्हिडिओ तयार करताना बारीक सारीक शब्दांचे अर्थ एकमेकाशी कशा प्रकारे तुलना करता येत आहे की एका रामासाठी कल्पतरू, कामधेनू अशी क शब्द असलेली रूपं समर्थांनी वापरलेली आहेत. त्यामुळे वानू, धेनू असा एक गोडवा या शब्दामध्ये आलेला आहे.
अनुराधाताईंनी मला इथे ह्या श्लोक सांगण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि एक छोटीशी गोष्ट मी या श्लोकाच्या अनुषंगाने इथे सांगते की एका आश्रमामध्ये एक साधू महाराज राहत असतात. फिरताना त्यांना रस्त्यावरून जाताना एक कोळी पारधी दिसतो. त्याच्या जाळ्यामध्ये अनेक पक्षी असतात. साधू महाराजांना दया उत्पन्न होती आणि ते पक्षी खरेदी करतात. काही दिवसांनी पारधी पुन्हा त्याच रस्त्यावरून निघालेला त्यांना दिसतो आणि दर खेपेला आपल्याला हा व्यवहार शक्य नाही हे ते ओळखतात आणि आधीच्या पक्ष्यांना ते काही मंत्र जप बोलायला शिकवतात. पक्षी त्याप्रमाणे बोलू लागले की ते त्यांचं आकाश मोकळं करतात. पक्षी भरारी घेतात आणि काही दिवसांनी पुन्हा पारधी त्या रस्त्याने जात असतो. आश्रमाच्या दिशेने जसा जसा तो येऊ लागतो तसा त्याच्या जाळ्यातील पक्षी जप मंत्र बोलू लागतात. साधू महाराजांना अंतर्दृष्टीने लक्षात येतात गोष्टी आणि त्या पक्ष्यांना त्या आश्रमात घेतात. या गोष्टीमधून गुरु शिष्य हे कशा प्रकारे एकमेकाशी वर्तन करतात याचा आनंद आपल्याला मिळतो आणि स्पष्टता येण्यासाठी मी या गोष्टीचा आधार इथे घेतलेला आहे. इथेच मी थांबते, इथेच विरामते. धन्यवाद. श्रीराम समर्थ.